आता बघा सकाळ झाली, परीचे पप्पा चाललेत ऑफिसला. आम्ही दोघांनी नाश्ता करून घेतला आहे. परीचे पप्पा गेले नाश्ता करून ऑफिसला. त्याच्यानंतर बेडची आज बेडशीट बदलायची होती, मी मस्तपैकी बेडशीट बदलली. त्याच्यानंतर सकाळची भांडी होती, नाश्त्याची, रात्रीची भांडी होती, ती घासून घेतली मी. त्याच्यानंतर आता झाडू मारून घ्यायचं आहे. बघा किती पसार आहे आणि मी बेड रेस्टवर आहे. तुम्हाला वाटतंय मला बघून की मी बेड रेस्टवर आहे? असू दे, आता काय करायचं, आपलंच घर आहे, करायला लागतं. तरी पप्पांच्या घरी मला काहीच काम करायला लागत नाही. आता इथे बघा करावं लागतं भरपूर काम. परी गेले मामासोबत, तोपर्यंत मी माझी कामाला सुरुवात केली. परी आली, त्याच्यानंतर परी तिचा खाऊ दाखवत बसली. त्याच्यानंतर मग आज खोबऱ्याचा मसाला करायचा होता आणि त्या बाजूला कालवण पण करायचं होतं मला. तर मग त्याच्याबरोबर मी कालवण करायला घेतलं. आता एवढ्या भाकरी केल्यात बघा, कालवण केलं आहे, अजून भाकरी बाकी आहे. आता पाणी गेले बघा, आता पाणी गेले पण भांडी घासायची आहेत. आता घ्या ड्रममधनं पाणी आणि पा घासा भांडी. आता काय कसला बेड रेस्ट माझा बघा आता. त्याच्यानंतर परीला मग आंघोळ घातली. मला बघा आज पाणी पाणी भाजलेलं होतं. त्याच्यानंतर बघा आता संध्याकाळी मी फ्राईड राईस बनवणार होते, अंडा फ्राईड राईस. तर आज बघा मस्तपैकी अंडा फ्राईड राईस काय चाललं आहे. ज्या भाज्या होत्या त्या मी टाकून घेतल्या तेलात मस्त फ्राय करून, नमक टाकून, अद्रक लसूण टाकून घेतलं आहे त्याच्यामध्ये मी पेस्ट. आणि त्याच्यानंतर मग अंडा असतं ना आपलं, दोन अंड्यामध्ये नमक टाकून मी त्याच्यामध्ये टाकून दिलं, चांगलं फ्राय होऊन दिलं. त्याच्यानंतर मग सगळं एकत्र करून मस्तपैकी हलवून घेतलं व्यवस्थित. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये soya sauce, green chilli sauce, आपलं विनेगर काय असेल, रेड चिली सॉस सगळं टाकून घ्यायचं. आपल्याकडे जे असेल ते मस्तपैकी टाकून घ्यायचं. नंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्याच्यामध्ये भात टाकून घ्यायचा, आपला तांदूळ असतो ना शिजवलेला भात, तो टाकून घ्यायचा आणि चांगला फ्राय करून द्यायचा. हाय फ्लेमवरच करायचं हे सगळं आपल्याला. मस्तपैकी फ्राय झाल्याच्यानंतर मग खायला घ्यायचा. असा माझा बेड रेस्ट चालू आहे बघा आता.